महार ही जात लढाऊ जात आहे असे अनेक इतिहासकारांच्या लेखणीतून सिद्ध झाले आहे. महार जात भारतातील काही प्रमुख जातींपैकी एक प्रमुख जात म्हणून गणली जाते. महार जातीला मार्शल रेस म्हणजेच लढाऊ जमात म्हणूनही संबोधतात. अनेक राजांच्या मंडळात या जातीने अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले आहे व आपले शूरत्व लढाईत दाखविले आहे व जेव्हा केव्हा आपल्या विश्वासाचे दिव्य दाखवण्याची वेळ आली तेव्हा या जातीने आपले दिव्य करून दाखविले आहे. असाच एक महार होता जो नंतर महावीर महार म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याचीच कथा आज तुम्हास सांगणार आहे. तर पाहूयात महावीर महार. एक राजा आपल्या काही सैनिक व महार अंगरक्षकासह सोबत राणीला घेऊन शिकारीसाठी गेला होता. एके ठिकाणी त्यांनी आपल्या राहण्यासाठी तंबू ठोकला. सोबत राणी होती. शिकारीला राणीला आणले आहे, परंतु जंगलात राणीला कसे शिकारीच्या मागे पळवायचे या प्रश्नाने राजाने राणीला तंबूतच थांबवले व राणीसोबत महार अंगरक्षकही थांबविला व राजा शिकारीस निघून गेला. इथे तंबूत राणी व तिचा अंगरक्षक दोघेच होते. त्याचवेळी महार अंगरक्षकाच्या मनात शंका आली. आपण राणीशी लैंगिक संबंध ठेवल्याचा आपल्यावर राजा संशय तर घेणार नाही, हा आरोप आपल्यावर न यावा या भीतीने महार अंगरक्षकाने आपले लिंगच कापून टाकले व स्वतःस नपुंसक बनवले व कापलेले लिंग त्याने आपल्या पवित्रतेचा विश्वासूपणाचा पुरावा म्हणून लिंग तंबूतील पेटीत बंद करून. काही वेळ जाऊन राजा शिकारीहून परत आला. महार अंगरक्षकाच्या मनातील भीती खरी ठरली. राजाला आपण राणीला एका परपुरुषासोबत इतक्या वेळ एकटे सोडून गेलो ही ईर्ष्या त्याच्या मनात निर्माण झाली व महार अंगरक्षकाच्या विश्वासूपणाबद्दल राजा शंका घेऊ लागला. राणी व अंगरक्षक यांनी काहीतरी गैरवर्तन केलेच असावे हा संशय राजाच्या मनात वाढत चालला. ही बाब महार अंगरक्षकाच्या ध्यानात आली व तो राजास बोलला, राजे निसंकोच राहा. आपली राणी व मी निर्दोष आहे. तेव्हा आपण मला व राणीला तंबूत एकटेच सोडून शिकारीस गेला तेव्हाच मी माझे लिंग कापून ठेवले आहे, जेणेकरून आपण व कोणीही राणी व माझ्यावर संशय घेऊ नये व त्याचा पुरावा म्हणून मी माझे लिंग कापून तंबूतील या पेटीत ठेवले आहे व या त्या पेटीच्या चाव्या आहेत, आपण स्वतः पाहू शकता. राजाने स्वतः पेटी उघडून पाहिली तेव्हा राजाच्या मनातील शंका दूर झाली. राजाने खुश होऊन त्या अंगरक्षकास महावीर महार ही पदवी बहाल केली व त्यासोबतच त्यास बावन्न अधिकार अथवा हक्क दिले. तर आपण पाहिले, महार जातीचा हा अंगरक्षक आपल्या व राणीच्या चारित्र्यावर कोणीही संशय घेऊ नये म्हणून स्वतःचे लिंग कापतो. महार ही जात इतिहासातील अनेक गोष्टींवरून ती विश्वासूपणा यासाठी प्रसिद्ध आहे. ती चारित्र्यवान जात आहे व त्यांच्या लढवय्येपणाचा कथा इतिहासात अनेक उदाहरणांसह मिळतील. ही माहिती अलेक्झांडर रॉबर्टसन यांच्या the Mahar folk या पुस्तकात उपलब्ध आहे व महारांना बावन्न हक्काची सनद बेदरच्या बादशहाने दिली होती असा उल्लेख ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात यांचे पुस्तक महाराष्ट्रातील महारांचा इतिहास यातही उपलब्ध आहे. तसेच प्राध्यापक माटे यांचे पुस्तक अस्पृश्यांचा प्रश्न या ग्रंथात महारांचे बावन्न हक्क व त्या हक्काचीही संपूर्ण यादी उपलब्ध आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्ध.